आगामी नगर परिषद, नगरपंचायत या अनुषंगाने अ, इलेक्शनचा कार्यक्रम जाहीर झालेला आहे. त्या अनुषंगाने आदर्श आचारसंहिता ही लागू झालेली आहे. आचारसंहितेमध्ये अ, राजकीय पक्ष, अ, राजकीय उमेदवार जे निवडणुकीला उभे राहतात, सर्वसामान्य नागरिक यांनी कशा पद्धतीने वर्तन करावं, कशा पद्धतीने एक नियमाने अ, त्यांनी त्यांचं स्वतःचं काम करावं आणि निवडणूक प्रक्रियेत भाग घ्यावा, ह्याच्याबद्दल काही सूचना असतात. त्यामध्ये मेनली कायदा आणि सुव्यवस्थेच्या अनुषंगाने, पोलिसांच्या अनुषंगाने जर म्हणलं तर कुठल्याही अ, प्रकारचं अ, नागरिकांना प्रलोभन देणे, आमिष दाखवणे, कुठल्याही प्रकारचे दहशत किंवा आपण त्याला धाक दपटशा निर्माण करणे, अशा गोष्टी कुठल्याही करू नये. आणि ह्या अनुषंगाने पोलीस खात्याकडून विविध उपाययोजना राबवल्या जातात. जसे की जे काही आम्हाला अ, मागच्या काही वर्षामध्ये रेकॉर्डवरती जे गुन्हेगार आहेत, ज्यांनी इलेक्शनमध्ये गोंधळ घातलेला आहे किंवा जनरली इतर दंगा, बॉडी ऑफेंडर्स, ह्याच्यावरती आम्ही लक्ष ठेवून असतो, त्याचं रेकॉर्ड काढत असतो. त्यातून आम्ही बरेच प्रस्ताव अ, तडीपारीचे जे महाराष्ट्र पोलीस अधिनियम पंचावन्न छप्पन सत्तावन्न नुसार अ, पाठवलेले आहेत तयार करून, त्यांचे आदेश निघतील. त्यानंतर जे प्रिव्हेंटिव्ह ऍक्शन म्हणतो आपण, अ, नवीन बी एन एस ऍक्ट नुसार एकशे वीस, एकशे एकोणतीस, एकशे तीस ह्याच्यानुसार सुद्धा आपण जे संभाव्य व्यक्ती वाटतात की हे प्रॉब्लेम करू शकतात, त्यांच्याकडून आपण अ, तहसीलदारांमार्फत किंवा माननीय एस पी साहेबांमार्फत बॉन्ड घेत असतो, जेणेकरून त्यांच्यावर एक बंधन राहील की त्यांनी बाबा व्यवस्थितपणे वर्तन ठेवावं, जेणेकरून ही जी इलेक्शन प्रक्रिया आहे ती एकदम भयमुक्त वातावरणात, पारदर्शक वातावरणात पार पडावे. कुठलंही आमिष, कुठलेही अ, धाकदपटशा, दहशत, प्रलोभन ह्याच्या ह्यांना वगळून चांगल्या पद्धतीने पारदर्शकपणे निवडणूक पार पडावी ह्यासाठी पोलीस प्रशासन आम्ही सज्ज आहे. ह्या अनुषंगाने आम्ही S S T, F S T जे पथकं आहेत, फिरती पथकं, स्टॅटिक पथकं, अ, ज्याच्यामध्ये आम्ही चेकिंग केलं जातं, ह्याच्याही नेमणुका झालेल्या आहेत. रात्रीचं पेट्रोलिंग आहे. काही ठराविक जे ऑफेंडर्स वाटतात त्यांच्याकडे चेकिंग, कोम्बिंग ऑपरेशन मार्फत, त्यानंतर अ, जे जसं जसं इलेक्शन जवळ येईल त्या अनुषंगाने एक्स्ट्रा पोलीस बंदोबस्त जो अकलूज पोलीस स्टेशनचा आहे त्याच्या व्यतिरिक्त एक्स्ट्रा पोलीस बंदोबस्त मागवणे आणि त्यामार्फत अ, व्यवस्थित अ, कायदा आणि सुव्यवस्थेचा अंमलबजावणी करणे, या प्रकारे आम्ही उपाययोजना राबवत आहोत. कोणाला काही प्रश्न असतील तर विचारू.
मतदारांना काय आवाहन कराल?
मतदारांना एकच आवाहन करू आम्ही की कुठल्याही प्रकारची अडचण असेल, कुठल्याही प्रकारची तक्रार असेल, काही बेकायदेशीर होतंय, काही कोण धमकावतंय, कोण भीती दाखवतंय किंवा काही बेकायदेशीर काही कृत्य होत असेल तर तात्काळ पोलिसांशी संपर्क करावा. त्या अनुषंगाने पोलीस कारवाई करतील.
दहशत निर्माण करणाऱ्या लोकांची काही नावे यादी आली का?
दहशत निर्माण करणाऱ्या लोकांची नावं यादी तसं पोलीस खातं हे रेकॉर्डवर काम करत असतंय. जे आपण म्हणू की मागच्या दहा वर्षात रेकॉर्ड तयार आहे. आता आम्ही जवळपास अकलूज पोलीस स्टेशन अंतर्गत आम्ही जवळपास तीनशे ते साडेतीनशे लोकांची नावं काढलेली आहेत, ज्यांचा हा इतिहास आहे असा हे काही ते प्रॉब्लेम करू शकतात. तर त्या अनुषंगाने त्यांना त्यांच्यावर गुन्हे काय दाखल आहेत त्या अनुषंगाने आम्ही त्यांच्यावर प्रतिबंधक कारवाई चालू केलेली आहे ऑलरेडी.
या निवडणुकामध्ये जो पैशाचा वापर होणार आहे त्यासाठी आपले अं, काय दक्षता असणार आहे?
त्यासाठी आमचे जे S S T static surveillance team आणि एफ एस टी जे फ्लाइंग स्क्वॉड आहे याच्यामार्फत तर कारवाई केलीच जाते. पण अचानक जर कोणाचे फोन आले तर तात्काळ त्याला रिस्पॉन्स देऊन अरुणच्या मार्गदर्शनाखाली पोलीस पथक काम करत असतं.
निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती आपल्या ठिकाणी आपल्या पोलीस बांधवांनी पोस्ट असेल किंवा नाकाबंदी असेल.
नाही, ते एक रॅन्डम असते, असं सांगू शकत नाही आपण.
ज्यांना पोलीस कुमक असणे स्वरूप काय ते पुन्हा घेतले अधिकारी?
ज्यादा पोलीस कुमक जे आहे, आपण अख्ख्या महाराष्ट्रामध्ये इलेक्शन आहे. पोलीस आता ऍक्च्युअल ज्या पद्धतीने सगळीकडेच इलेक्शन असल्यामुळं बंदोबस्त कसा मिळतो त्या अनुषंगाने पण आमची तर मागणी जे राईट कंट्रोल टीम आहे, आरसीपी, एस आर पी एफ उपलब्ध असेल तर एस आर पी एफ ची मागणी आणि पोलीस मुख्यालयातून एक्स्ट्रा पोलीस मनुष्यबळ अधिकारी आणि आपण अकलूज डिव्हिजन मध्ये Natepute police station, Malshiras police station, Velapur police station इकडे नगरपालिकेचे इलेक्शन नाहीत तर ते आपण मनुष्यबळ वापरणार आहे.
अं, निवडणूक कालावधी रात्री बारा बारा एक पर्यंत हॉटेल बार चालू राहते, त्या संदर्भात काय सांगाल?
त्या संदर्भात एक जी आर आलेला आहे शासनाचा, जे मद आपण जे म्हणू वाईन किंवा बार परमिट रूम आहेत त्या वगळून इतरांना परमिशन दिलेले आहे असं, पण ते व्हेरीफाय करू आम्ही. जे इतर आस्थापना आहेत त्या किती वेळापर्यंत उघड्या ठेवाव्यात याच्याबद्दल एक नवीन जी आर आलेलं आहे मागच्या दीड दोन महिन्यापूर्वी. परमिट रूम बद्दल त्यामध्ये काही बदल नाहीये, ते आम्ही त्यांना जे लायसनवर दिलेलं टायमिंग आहे त्यामध्ये आम्ही बंद करू.
तर आपल्या पोलीस स्टेशनच्या हद्दीत किती शस्त्र आहेत परवानगी आणि आता किती जमा झाले?
तुम्हाला ते थोड्या वेळाने माहिती बघून देतो.
सर, ज्या वेळेला आता मोठमोठ्या समोर तुमची परमिशन लागते, पण ज्या वेळेला कॉर्नर बैठका असतात किंवा रॅली छोट्या मोठ्या पण त्या त्या ठिकाणी पोलीस परमिशन आवश्यक आहे.
हम्म. जिथं रस्त्याला अडथळा येतो त्या- सार्वजनिक ठिकाणी, त्या ठिकाणी कायद्याने परमिशन घ्यावी लागते आणि आम्ही आमच्याकडे बरेच परमिशन येत असतात आणि आम्ही ते देत असतो परिस्थिती पाहून.
तडीपारीचे किती प्रस्ताव पाठवले?
आपण आतापर्यंत तडीपारीचे नऊ प्रस्ताव गेलेले आहेत माळशिरस तालुक्यात.
आपलं आपलं नगर
त्याचे आता एक्झॅक्ट नाही आकडा सांगता येणार, पण जवळपास एक अ, सोमवारपर्यंत अ, पंचवीसच्या आसपास गेले होते.
कॉम्बिंग ऑपरेशन राबवण्यात आहे.
कोम्बिंग मध्ये आम्ही ऍक्च्युली तीन दिवस कोम्बिंग ऑपरेशन राबवले पी आय उबाळे आणि त्यांचे टीम यांनी, प्लस एलसीबी पण त्यांच्या सोबत होती. आणि आता इथून पुढे इलेक्शन पार पडेपर्यंत हे अचानकपणे अ, कुठं नाकाबंदी होईल, कुठं कोम्बिंग होईल, सर्चेस होतील, जशी माहिती मिळेल त्याप्रमाणे अ, कारवाई होईल.
ते आतापर्यंत केलेलं काय कारवाई करण्यात आली? काय जप्त करण्यात आलं किंवा कोणावर कारवाई?
आतापर्यंत आपण जर हे म्हटलं तर याच्यामध्ये जवळपास एकूण नऊ केसेस केलेले आहेत आपण अवैध व्यवसायाविरुद्ध. आणि सेकंड, आपल्याला जे चोरीच्या गुन्ह्यातले दोन आरोपी मिळून आले, त्यामध्ये जवळपास ते दोन्ही आपण हे केलेले आहेत आणि त्यामध्ये आपले पाच गुन्हे चोरीचे उघडकीस आले. ह्याच्यातून एक आपण एक संदेश देण्याचा प्रयत्न करतो की बाबा, आमचं मेन टार्गेट त्यावेळेस काही अवैध शस्त्र वगैरे कोण बाळगतंय का किंवा अवैधरित्या कोण कॅश बाळगतंय, ह्याच्या अनुषंगाने आम्ही ते कोम्बिंग होतं, पण त्यात आम्हाला ह्या पद्धतीची आमची कारवाई झाली. नऊ अवैध व्यवसायावर कारवाई झाल्या आणि पाच चोरीचे गुन्हे उघडकीस येतील असे दोन आरोपी आम्हाला मिळून आले.
तर वाहनाला ज्यावेळेला आता चित्र मिळतील त्या वाहनाला अं, झेंडे लावतील किंवा ते चित्र त्यासाठी काय प्रोसेस आहे किंवा त्याला असं
वाहनाला चित्र आता ते ज्यावेळेस ते अं, स्पष्ट होईल चित्र, त्याबद्दल त्याबाबत गाईडलाईन्स येतील, त्याप्रमाणे कारवाई होईल.
अकलूजमध्ये संवेदनशील आणि अतिसंवेदनशील असे किती बूथ आहेत आणि त्याच्यावर आपली अं, व्यवस्था, सुरक्षा व्यवस्था कशी असणार?
आता हे जे आहे संवेदनशील, अतिसंवेदनशील असं जर म्हटलं तर तो क्रायटेरिया वरून येतो, आपण आपल्या इकडून पाठवतो. आपण तसं तर काय
संवेदनशील बूथ म्हणून आपण अं, एक फिगर ही केलेली आहे, सर, केलेली आहे. आपण चौदा चौदा बूथ आपण संवेदनशील म्हणून दिलेले आहेत.
स- पण ते फायनली आहे ना, वरतूनच सँक्शन होतं त्यांच्या क्रायटेरियामध्ये बसल्यानंतर. आणि संवेदनशील अ- अतिसंवेदनशीलला इलेक्शन कमिशन कडून गाईडलाईन्स येतात की इथं आता विधानसभा लोकसभेला जनरली पॅरामिलिटरीचं एक सेक्शन लावा, अशा पद्धतीत तरतूद असते. आता स्थानिक स्वराज्य संस्थेला ज्या पद्धतीने गाईडलाईन्स येतील त्या पद्धतीने, मग त्याला आपण म्हणतो इलेक्शन कमिशन कडून स्केल काय प्राप्त झाले, एका बूथवर किती लोक लावावेत, संवेदनशीलला किती, अतिसंवेदनशीलला किती, जे काही स्केल असेल इलेक्शन कमिशन कडून त्या पद्धतीनेच लावण्यात येईल.